सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. जत तालुक्यासाठी पुन्हा एकदा विकासाची संधी. जतकरांनो, आनंदराव अडसूळ यांची संधी हुकल्याची खंत, मात्र गोपीचंद यांच्या माध्यमातून तालुक्यातील जनतेला पुन्हा संधी. सरदार पाटील. सध्या जत तालुक्यामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागले आहे. महाविकास आघाडीकडून आमदार विक्रमसिंह सावंत व महायुतीकडून आमदार गोपीचंद पडळकर व अपक्ष उमेदवार तमनगौडा रवी पाटील अशी तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. सर्वच उमेदवारांनी तालुक्यात प्रचाराचा धडाका लावला. जत तालुका हा प्रामुख्याने दुष्काळ तालुका म्हणून महाराष्ट्रात ओळखला जातो. सन 1989 रोजी भाजपा शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार आनंदराव अडसूळ यांनी जत विधानसभा निवडणूक लढवली होती. ते बाहेरचे उमेदवार असल्यामुळे तालुक्यातील लोकांनी त्यांना नाकारले. त्यांना तब्बल 35,000 मतदान मिळाले होते. आनंदराव अडसूळ यांनी प्रचारावेळी तालुक्यातील जनतेला संबोधित करताना म्हणाले होते की एक वेळ मला संधी द्या, मी जत तालुका नंदनवन करेल, अशी भूमिका त्यावेळी मांडली होती. पण जतकरांनी त्यांच्या या भूमिकेला प्रतिसाद दिला नाही. आज या घटनेला 40 वर्षे उलटून सुद्धा आपल्या तालुक्याचा दुष्काळ संपला नाही, ही खंत आजही काही सुज्ञ लोक बोलून दाखवत आहे. जाणकारांच्या म्हणण्यानुसार त्यावेळेला आनंदराव अडसूळ यांचे जनतेने ऐकले असते तर आज आपल्या तालुक्याचा दुष्काळ संपला असता, अशी भावना तालुक्यातील काही ज्येष्ठ मंडळींनी बोलून दाखवली आहे. जतकरांनी अडसुळांना नाकारले, पण त्यांना अमरावती जिल्ह्याने 2 वेळा खासदार केले, विविध बँकेचे चेअरमन केले. त्यांनी अमरावतीचा नंदनवन करून विकास केला. आता पुन्हा जतकरांनो 40 वर्षानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यात संधी आली आहे. पडळकर यांनी गेल्या 6 महिन्यापासून तालुक्यात सुमारे 200 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. उमदी येथे MIDC प्रस्ताव मंजूर झाला आहे. पडळकर ही आपल्या भाषणात बोलत असतात की एक वेळ मला संधी द्या, जत तालुका नंदनवन करतो असे म्हणत असतात. तालुक्यातील जनतेने एक वेळ पडळकर यांना जनतेतून आमदार होण्याची संधी द्यावी असे मत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील यांनी मांडले.